राज्य पातळीवर तसेच राष्ट्रीय पातळीवर राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत विविध शिबिरं आयोजित केली जात असतात. यामध्ये आव्हान असेल, आर डी परेड असेल, ॲडव्हेंचर कॅम्प असेल, नॅशनल इंटिग्रेशन कॅम्प असेल, हे सर्व राज्य शासनाचे आणि केंद्र शासनाचे विविध शिबिरं असतात. आज अ, विद्यापीठामध्ये या विद्यापीठस्तरीय निवड चाचणीचे आयोजन करण्यात आले होते. हे सर्व विद्यार्थी जिल्हा स्तरावरून विद्यापीठस्तरीय निवड चाचणीसाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यामध्ये दोन प्रकारच्या चाचण्या घेत घेतल्या जात असतात, ज्यामध्ये फिजिकल फिट ग्रुप साठी सुद्धा चाचणी घेतल्या जाते. याकरिता अ, जसं की वेट असेल, त्यांची हाईट असेल, सिटअप असतील, पुलअप असतील, मार्च असेल आणि रनिंग असेल, असे विविध अ, चाचण्या त्यांच्या घेण्यात येत असतात. आणि यामधून अ, जे विद्यार्थी उत्कृष्ट असतात त्यांना विद्यापीठामार्फत दिलेल्या विविध शिबिरांमध्ये आपण पाठवत असतो. तसेच कल्चरलमध्ये विद्यार्थी सुद्धा अ, आपल्यामध्ये असणारे कलागुण अ, त्या ठिकाणी अ, मांडत असतात. जसे की नृत्य असेल, नाटक असेल, अ, सोबतच मिमिक्री असेल, कोणाला फोटोग्राफी जमत असेल, अ, अशा पद्धतीची अ, विविध चाचणी त्या ठिकाणी घेण्यात येत असते. आणि यामधून ज्या विद्यार्थ्यामध्ये विविध कलागुण आहेत अशा विद्यार्थ्यांना एन आय सी असेल, प्रेरणा कॅम्प असेल, उत्कर्ष कॅम्प असेल, अशा ठिकाणी पाठवण्यात येत असतं. जिल्हा स्तरावरून एकूण कल्चरल ॲक्टिव्हिटीसाठी नव्वद विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि फिजिकल ग्रुपसाठी एकोणनव्वद विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. यामधून हे सर्व विद्यार्थी निवड चाचणीमधून निवड झाल्यास त्यांना आपण राज्यस्तरीय किंवा विद्यापीठस्तरीय अ, चाचणीमध्ये आपण पाठवत असतो.